राज्यातील राजकारणात आणखी एका पुतण्याकडून काकांच्या रिटायरमेंटची मागणी करण्यात आली आहे. आता दिवस पुतण्यांचे असल्यानं काकांनी निवृत्ती घ्यावी असा सल्ला एका पुतण्यानं दिला. नागपुरात भाजप नेते आशिष देशमुख यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार अनिल देशमुख यांना हा खोचक टोला लगावलाय. दोन हजार चौदाच्या निवडणुकीनंतर आशिष देशमुख पळून का गेला अशी जहरी टीका अनिल देशमुखांनी जाहीर कार्यक्रमात केली होती. त्याला आता आशिष देशमुखांनी प्रत्युत्तर दिलंय.
अरे आशिष, दोन हजार चौदाला निवडून आला, काहून काटं सोडून पळाला? हा?
पुतण्यांचे दिवस आहे. अजित पवारांना राष्ट्रवादी घड्याळ मिळालेली आहे. काका लोकांना कुठेतरी आता रिटायरमेंटमध्ये जाण्याचे दिवस आहे. नाही गेले तर लोक त्यांना पाठवणारच आहेत. याच्यामध्ये काही नवीन नाही आहे. बदल हा होतो.